कटकटे बाई या माणसाला मारण्याचा उशीर झालाय लोक वाट बघत असतात माझी शांत बर का तू मला शांत करा मला शांत करा तुमचं डोकं झालं मला तिथं काय म्हणते लोक नाव ठेवतात हो का नाही जरा गेले असते चार दोन शब्द बोलले असते त्यांच्याशी पण नाही ना तुम्हाला गाडीचं काय खेळत का बघ बर तुला काय बसत मी करायला म्हटले असे बघा तुम्ही तुमची गाडी आणले असा खेडम्या रस्तरी माहिती तुम्हाला असलं रस्ता इकडनं कशाला घेऊन यायचं बरं मला तिकडून दहा किलोमीटर जाण्यापेक्षा म्हणजे दोन किलोमीटर मध्ये जाऊ आपण मधून हा दोन किलोमीटर तुम्ही मुद्दा मारलाय असलो वा, आणि म्हणून तुमची गाडीच खेड मी आणि ते रस्ता खेड मा आणलंय मला इकडं माझ्या मायरला जायचं म्हणलं का तुम्हाला लय त्रास त्रास होतो लगेच डोक खाऊ नको का माझं मी डोकं खाते तुमचं मी डोकं खाते कस काय गाडी बंद पडली आता मला सांगून पडले काय बंद तुम्हाला नाही माहिती मग कोणाला माहिती चल तुम्ही माझ्या ओरडत नका जाऊ बर का मी तुम्हाला आधीच सांगते कटकट कटकट आहे सकाळी उठल्या पासून कटकट लावलेली तुम्ही म्हणून साडेसाती माग मी साडेसाती मा काय लग्न केलं साडेसाती काय लग्न केलं आता गप्पा असताना तुम्ही करा ते चालू कोरून डोका माझा ते चालू करा खरा चालू उशीर झाला लागणारिंग होऊन जाईल चालू आहे ना नेहमीच आहे कशी चालू होईल कुठं देत आहे आणि कोणाला नेत गाडीवर त्यांनाच माहिती कोणाला नेलं मी मला माहिती का मला विचारून जाता काय तुम्ही कुठं जाता बस तुमच्या गाडीला हे करीत मी चालले माझी मी माझी गपचिप काय थांबून करू बघू दे मला काय होत आधी ती गाडी चालू आहे ना खेडमर असते आणली आधी चेक तर वाईटात ना वाईटात मिसय माणसाचा पण म्हणजे यार कुठ चालले तू मी तुमची अरे तिकडे रानडुकर पडशींवर करून येथे बोलून करणारे तिकडे रान डे इकडे तुम्ही तू काय डुकरा जमा करते काय मला तुम्हाला समजा तिथे समजा मला काय माहिती गडपड बाय काही बोलायला लागले आता तर काय बरं डोस घेण्या गेले तसंच झालंय तिकडून त्या डुसण्यात येतात आणि इकडून तुम्ही तुमची गाडी येते खेड मी आता नीट नाही आणता का बायकोला माहेर घेऊन चालले तुम्ही सासरवाडीला जरा काही शान बिन आहे का नाही तुमची गाडी नीटच बघून आणावा ना मग जाते तर पंधरा वेळा गोळा कर तुम्ही आता तीच येळ आणली माझ्यावर कधी जायचंय लग्नाला उशीर झालाय ती गाडी चालू आहे

तेच काय माहिती कसं नशिबात दलिंदर पडले माझे दळभद्र कुठलं <laughs> पिचाकला पिचाकला काय नेस्त तेवढाच करा तुम्ही तुम्हाला बायकोची काळजीच नाही माग माणूस बसलाय का नाही बसलाय बघत सुद्धा नाही नीट बसायचं कि धरायचं कि हा नीट बसायचं तुम्हाला नीट नाही गाडी चालवते दम नाही का नाही तुम्हाला बसूच तवर कबर मोडलं माझ बार इथं आता तिथं लग्नात जाऊन माणसांमध्ये चव घालवाय बसलय माझी नाही सांगत बा कोणाला मी मी कशाला सांगत कोणाला तुमचं काही भरोसा नाही मला आता मला ना तुमच्यावरती विश्वासच नाही राहिलेला <laughs> लागलय बायकोला त्याचं काहीच नाही या माणसाला नाही चल कमरा लिस का नाही बसला कुठं काय तुम्ही फक्त बघायचीच काम करा दाव करत नका देऊ मला मला नाही जायचं कुठे लागण्याला भिगण्याला जा चल चल तिथं माणसर मध्ये असा अवतार घेऊन जाऊ का मी आता उठशील का तशीच बसेन मग आता धरजा हात हात द्या का मी तसेच उठू आहे केलं माणसांस लग्न करून मी माझ्या <laughs> का आता तरी नीट निटण्याकर का तिथं जाऊ राहीन का नाही मी नाही राहीन फक्त माणसांमध्ये जाऊ नका काढू आता तिथं गेल्या नाहीतर माझ्या बापाची इज्जतच गेली तुम्ही हळू चालू आधी अयगो बसले का हां हळूच आर माग बघा आता नाहीतर परत पाडायचे पैक कर बाळा तू आला बाला। कर लगा हां